नमस्कार, मी ज्योती, आपली JYOTI PATEKAR KITCHENमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपण आषाढी एकादशी निमित्त खास असे साबुदाण्याचे वडे करणार आहोत. पण साबुदाण्याचे वडे करताना खूप सारा प्रॉब्लेम्स येतो, कारण ते कधी कधी तेलकट होतात, कधी कधी ते तेलात सुद्धा फुटतात. तर बऱ्याच जणांना साबुदाण्याचे वडे करताना खूप भीती सुद्धा वाटते. तर आज आपण या सर्व प्रश्नांची उत्तरं देणार आहोत आणि व्हिडिओ जसा पुढे जाईल तसं तसं मी तुम्हाला डिटेलमध्ये सर्व सांगणार आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया.
तर साबुदाण्याचे वडे बनवण्यासाठी मी इथे साबुदाणा रात्रीच भिजत घातला होता आणि 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून आपलं एक पेर बुडेल इतपत पाणी ह्यामध्ये घालायचं आणि मग ह्याला झाकून ठेवायचं. तर छान आपला साबुदाणा फुगला जातो आणि छान असा भिजलासुद्धा जातो आणि मोकळासुद्धा होतो. तुम्ही पाहू शकता साबुदाणा अगदी मी छान असा मऊ इथे भिजवून घेतलेला आहे. तर साबुदाणा वडा करण्यासाठी आपल्याला इथे बटाटेसुद्धा लागणार आहे. तर मी 3 बटाटे छान शिजवून घेतले आणि ह्याची सालं काढून घेतलेली आहे आणि वडे करताना अगदी बटाटे मऊ शिजवून घ्यावेत. आता आपल्याला साबुदाण्यामध्ये बाकी सर्व इतर साहित्य मिक्स करायचं आहे. तर त्यासाठी मी साबुदाणा एका मोठ्या बाउलमध्ये काढलेला आहे आणि 3 जे आपण बटाटे इथे शिजवून घेतली होती ती ह्यामध्ये कुस्करून अशी घालायची आहे.
हे बटाटे किसून वगैरे घ्यायची काही गरज नाही, कारण आपण जेव्हा हे सर्व जिन्नस एकत्र करू तेव्हा साबुदाणा आणि बटाटा छान असा स्मॅशसुद्धा होईल. आता त्यासोबत मी इथे 1 वाटी इथे भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर घेतलेली आहे, म्हणजे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. त्यासोबत मी 1 चमचा जिरे आणि चवीनुसार मी इथे मीठ घेतलेलं आहे. तर मी इथे सैंधव मीठ घेतलेलं आहे जे उपवासाला खाल्लं जातं. आता 1 चमचा आपण मिरची पेस्ट घेतलेली आहे, म्हणजेच इथे मी 4-5 मिरच्या मिक्सरमध्ये फिरवून घेतलेल्या आहेत. 1 चमचा मी इथे बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे, फक्त मी रंगासाठी घेतलेली आहे, तो ऑप्शनल आहे, तुम्ही जर नसेल घालायची तुम्हाला तर तुम्ही स्किप देखील करू शकता. आता हे सर्व जिन्नस आणि हा साबुदाणा आपल्याला सर्व एकत्र करायचा आहे. तर थोडंसं असं हाताने स्मॅश करायचं चांगलं आणि छान असं थोडंसं आपण जसं पीठ मळतो ना, कणिक मळतो, अगदी त्याचप्रमाणे थोडंसं हे मळून घेतल्यासारखं करायचं. त्याने काय होतं, साबुदाणासुद्धा आपला छान असा बारीक होतो आणि बटाटासुद्धा आपला बारीक होतो. तर त्यामुळेच मी अगोदर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बटाटा किसून वगैरे घ्यायची काही गरज नाही. तर छान असा साबुदाणा आपला अगदी छान असा स्मॅश झालेला आहे आणि सर्व जिन्नससुद्धा. तर त्यामुळे काय होतं, आपला साबुदाणा आहे ना ते तेलामध्ये अजिबात फुटत नाही किंवा विरघळतसुद्धा नाही किंवा वेगळासुद्धा होत नाही. तर अशा पद्धतीने मी सर्व साबुदाणा असं छान असं एकत्र करून घेतलेला आहे, म्हणजे थोडासा मळून घेतलेला आहे. आता आपण साबुदाणा 5 मिनिटासाठी फक्त बाजूला ठेवायचा आहे. तर तेवढ्या वेळात मी इथे चटणी करून घेणार आहे. तर मी थोडासा इथे म्हणजे एक छोटी वाटी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे आणि तेवढंच मी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे भाजून मी याची सालं काढून घेतलेली आहे. त्याचबरोबर 4 हिरव्या मिरच्या, थोडंसं सैंधव मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा जिरे आणि थोडीशी मी यामध्ये साखर घातलेली आहे. आता थोडंसं पाणी घालून आपल्याला छान अशी चटणी वाटून घ्यायची आहे आणि अगदी बारीक वाटायची आहे, पाहू शकता.
छान आपली इथे खोबऱ्याची चटणी तयार आहे. तर साबुदाणा वड्यासोबत ही चटणी अतिशय सुंदर लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तर आता ही चटणी आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात, कारण ह्या चटणीला फोडणी वगैरेची अजिबात गरज नाही, ही अशीच छान लागते. इथे आपली चटणी तयार झाली. आता आपण साबुदाणा वडा बनवायला घेऊया. तर त्या अगोदर आपण हाताला थोडंसं तेल लावायचं आहे, जेणेकरून हे साबुदाण्याचं जे मिश्रण आहे ना ते हाताला जास्त चिकटणार नाही. आता थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आपल्याला हाताला. तर जेवढ्या आकाराचे तुम्हाला वडे करायचे आहेत तेवढ्या आकारात तुम्ही हे मिश्रण घेऊ शकता, परंतु मी इथे अगदी थोडंसं मिश्रण घेणार आहे आणि वडे थोडेसे चपटे करून घेणार आहे. तर जास्त मोठेसुद्धा नाही करायचे किंवा जास्त पातळसुद्धा हे वडे करायचे नाही. पाहू शकता मी इथे असे मध्यम आकाराचे वडे केलेले आहेत. तर सर्व वडे मी इथे अशाच पद्धतीने बनवून घेतलेले आहेत
आणि हे वडे थोडेसे मध्यम साईजचे केले म्हणजे अगदी चटकन तळले जातात.
तर आता आपले वडे तयार आहेत, ते वडे तळायला सुरुवात करूया. तर तळण्यासाठी मी अगोदरच तेल गरम करत ठेवलं होतं. तर तेल छान गरम झालेलं आहे. आपण मिश्रणाचा थोडासा गोळा ह्यामध्ये सोडून पाहूया.
तर ह्या गोळ्याला पहा थोडेसे असे बबल्स येऊ लागलेले आहेत, म्हणजे तेल आपलं अगदी परफेक्ट इथे गरम झालेलं आहे.
तर वडे तळण्यासाठी आपलं तेल अगदी छान परफेक्ट गरम झालेलं आहे. आपण वडे तळायला सुरुवात करूया. तर वडे इथे मध्यम आचेवरच तळून घ्यायचे आहेत, मोठ्या आचेवर तळायचे वगैरे नाही आणि जास्ती लो गॅसवर सुद्धा तळायचे नाही, म्हणजे अगदी कमी गॅसवर सुद्धा, नाही तर मग काय होतं ते आतून तेलकट होतात आणि जर मोठ्या आचेवर तळले ते जास्त हे पटकन लाल होतील आणि मग आतून कच्चे राहतील. आता एका बाजूने छान असे तळले गेलेले आहेत. आपण सर्व वडे असे पलटून घेऊयात आणि वडे अगदी थोड्या थोड्या अंतरावरच सोडायचे आहे. जास्तसुद्धा कढईमध्ये गर्दी करायची नाही, नाहीतर मग ते एकमेकाला चिकटून बसतील आणि मग विस्कटून जातील. तर आपले वडे छान असे तळून झालेले आहेत. त्यांना रंग पहा किती सुरेख आलेला आहे. आपण हे काढून घेऊयात आणि दुसरे वडेसुद्धा आपण अशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. तर सर्व वडे मी अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. पाहू शकता आपले वडे अजिबात कुठेही तेलामध्ये फुटलेले सुद्धा नाहीत किंवा विरघळलेले सुद्धा नाहीत किंवा जे मिश्रण आहे ते सुद्धा वेगळं झालेलं नाही. तर अगदी छान आपले इथे साबुदाण्याचे वडे तयार झालेले आहेत आणि रंग तर अगदी सुरेख आलेला आहे. तर मी इथे व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे ह्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचे वडेसुद्धा अगदी सुंदर होतील आणि अजिबात तेलामध्ये उडण्याची फुटण्याची अजिबात काहीच भीती राहणार नाही. तर इथे आपले वडे अतिशय सुंदर झालेले आहेत, पाहू शकता. आता आपण हे वडे सर्व अशाच पद्धतीने तळून घेऊया. तर अतिशय खमंग आणि कुरकुरीत आपले वडे इथे तयार झालेले आहेत.
अगदी छान असे क्रिस्पी झालेले आहेत, हे पहा.
तर हे वडे आपण जी आता खोबऱ्याची चटणी केली त्याच्यासोबत किंवा दहीसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता, अतिशय सुंदर लागतात.
तर असे हे आपले अतिशय सुंदर आणि खुसखुशीत असे वडे तयार झालेले आहेत आणि अजिबात तेलात विरघळले सुद्धा नाहीत किंवा फुटले सुद्धा नाहीत. तर असे हे सुंदर सोपे रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून पहा आषाढी एकादशी निमित्त, कारण आता जवळ येते. तर तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील मला कमेंटमध्ये कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर JYOTI PATEKAR KITCHENला लाईक करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.